मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी संवैधानिक व शांततेच्या मार्गाने ग्राम अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे मराठा समाज बांधवांनी एकोणतीस ऑगस्टपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली होती. एक सप्टेंबरच्या संध्याकाळी साडेपाच वाजेदरम्यान जालना पोलीस फौज फाट्यासह उपोषणस्थळी दाखल होऊन आंदोलकांवर बळाचा वापर करून अमानुषपणे लाठीमार केला. यामध्ये अनेक आंदोलक स्त्री पुरुष जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर महाविकास आघाडीच्या वतीने ठिकठिकाणी वेगवेगळी आंदोलने करून या कृत्याचा निषेध करण्यात आला. यावेळी आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करीत जुलमी व हुकुमशाही सरकारचा धिक्कार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पोलिसांनी आंदोलकांना यावेळी स्थानबद्ध करून पोलीस स्टेशनला आणले होते.
दोन दिवसापूर्वी जालना जिल्ह्यात अतिशय शांततेने मराठा आंदोलक आंदोलन करीत होते, उपोषण करीत होते. हे आंदोलन अतिशय शांततेनं सुरू होतं. बंधूंनो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, गेल्या सात आठ वर्षापासनं मराठा आरक्षणासाठी आपण सर्व लोक भांडत आहोत आणि अतिशय शांततेने जवळपास पाच पाच सात सात दहा दहा लाख लोकांचे मोर्चे आपण काढलेले आहेत. परंतु कुठेही गालबोट न लागू देता हे मोर्चे अतिशय शांततेने आपण काढलेले आहेत. आता जालना जिल्ह्यामध्ये अशाच शांततेने आपण उपोषण सुरू केलं होतं. आपले काही बंधू आणि भगिनी काही उपोषणाला बसल्या होत्या. ते आंदोलन चिरडण्यासाठी या सरकारने लाठीचार्ज केला. ज्या पद्धतीने लाठीचार्ज केला, अतिशय अमानुषपणे तो लाठीचार्ज होता. तेथील महिलासुद्धा जखमी झाल्या, ब-, आपल्या पुरुषांना सुद्धा, आपल्या बांधवांना सुद्धा खूप मार लागलेला आहे. अशा या घटनेचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्रात निषेध नोंदवत आहोत. आमच्या महाविकास आघाडीचे सर्व नेते आज पू-, संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आंदोलन करीत आहे. आपण संपूर्ण महाविकास आघाडी ही मराठा समाजाच्या मागे आहे. या ज्या लक्ष्यासाठी, ज्या ध्येयासाठी हे आंदोलन सुरू आहेत, त्या ध्येय निश्चितच आपण प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. संपूर्ण महाविकास आघाडी या मराठा समाजाच्या आंदोलनात सक्रियपणे त्यांच्या पाठीशी उभी राहील. या मतदारसंघात आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाच्या मागे संपूर्ण महाविकास आघाडी राहील, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.